आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Niphad तालुक्यातील कसबे सुकेणे पंचक्रोशीतील वडारी नजीक रस्त्यावरील गट क्रमांक 755 मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. मंगळवारी सकाळी 9:30 वाजेपासून दुपारी 2:30 वाजेपर्यंत या बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यामध्ये विशेष म्हणजे कसबे सुकेणे येथील वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्याला मानेजवळ जखडून ठेवत जेरबंद केलं. शरद जाधव यांच्या या धाडसाचं मोठ्या प्रमाणावर कौतुक केलं जात आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा माग घेत अचूक लोकेशन वन्यजीव संरक्षक शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. यानंतर मंगळवारी सकाळी 9:30 वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. सुरुवातीला जाळीच्या मदतीनं बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यातून बिबट्या निसटला आणि तिसऱ्या प्रयत्नात शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्याच्या मानेजवळ त्याला पकडलं. दरम्यान वन विभागानं बिबट्याला भुलीचं इंजेक्शन दिलं आणि त्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आलं. हा सर्व थरार तब्बल अडीच तास सुरू होता. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, राहुल गुंजाळ आदींसह पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वन विभागाने पंचनामा करून बिबट्याला विशेष वाहनाने निफाड या ठिकाणी नेऊन त्याची पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली. हा बिबट्या मादी असल्याचं समजतंय. मादीनं 2 दिवसांपूर्वी शिवाजी भंडारे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्याला ठार मारलं होतं. याशिवाय अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यांवर देखील या मादी बिबट्यानं प्राणघातक हल्ले केले होते. रस्त्यानं ये जा करणाऱ्यांना अनेक वेळा बिबट्यानं दर्शनही दिलं होतं. Baswant NH-3 Digital, Niphad.